अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमच्या इथं प्रधानमंत्री पीक विमा योजना सन तेवीस चोवीसमध्ये विमा कंपनीने अत्यंत अनियमितता केली आहे. त्यांना जिल्हाधिकारी, आयुक्त साहेब, कृषी प्रधान सचिव यांनी आदेश देऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पूर्णपणे पीक विमा मिळा दिला नाही. त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल केले, त्यांच्यावर पोलीस कारवाई अद्याप झाली नाही. त्यांना तीनशे कोटीचे पीक विमा दिले म्हणून सांगितलं आहे, पण अद्यापपर्यंत त्यांची यादीसुद्धा कृषी विभागाला उपलब्ध करून दिली नाही. ते देण्याचे निर्देश देण्यात यावे. त्याच अनुषंगाने माझ्या मतदारसंघामध्ये तीनशे दोन कोटी रुपयांची अमृत योजना पाणीपुरवठ्याला मंजुरी दिली. ती योजना तीन वर्षात पूर्ण होणार होती, पण अद्याप नऊ वर्ष झाली पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचू शकली नाही. या धरणाला आठ रोज नियमित पाणीपुरवठा होणार म्हणून सांगितलं, पण आठ ते पंधरा दिवस पाणीपुरवठा होत नाही. या कामामध्ये अत्यंत अनियमितता झाली असून या कॉन्ट्रॅक्टरावर कारवाई करावी आणि त्यांना काळ्या यादीत टाकावे. याच यांना अनुसरून यवतमाळ शहरामध्ये जुगार, मटका, गांजा, अफीम, ड्रग्ज, रेती तस्करी, भूमाफिया यासारखे प्रकार चालू असून, एक मिनिट अर्धा सेकंद, त्यातून दिवसाढवळ्या निष्पाप लोकांचे बळी जात आहे आणि अवैध धंदे वसुलीसाठी या विभागामध्ये एक राळेगावमध्ये कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी श्री अविनाश ढोणे हा वसुलीसाठी यवतमाळमध्ये दाखल झाला असून याला त्वरित निलंबित करावे, अशा प्रकारचे कारवाईचे निर्देश आपण द्यावे हे आपणास विनंती करतो.
श्री साजिद पठाण.
धन्यवाद.